मला पकडायला पाहिजे होतं, पण तुम्हाला भेटल्याशिवाय जाणं अशक्य होतं, म्हणून मुद्दाम इथं आलो. मुलांचं कौतुक करत असताना काही मुलं ज्यांना मी भेटू शकलो नाही त्यांनी त्यांच्यावर मी जाण्यापूर्वी फोटो काढेन. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की शिक्षणासारखं पवित्र कार्य दुसरं कुठलंच नाही आणि सिंधुदुर्गसारखे आदर्श शिक्षक महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की जिल्ह्याचा रिझल्ट सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये असतो, याचं श्रेय विद्यार्थ्यांना आहेच, पण त्याच्याचबरोबर तुम्हा सर्वांना सुद्धा आहे. तुम्ही त्यांना घडवलं म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांनी विक्रम नोंदवलेला आहे. मनापासून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि त्याच्याचबरोबर आपण कविवर्य गंगाधर महामरे यांच्या संगीतबद्ध केलेल्या चमचम पुनवेचा चांद आला गगनी रे हे समय नृत्य आयोजित केलं आणि त्याच्यामध्ये सुरेश ठाकूर आणि मित्रमंडळांचं जे साने गुरुजी कथामाला मालवणला चालवतात त्यांचं खूप मोठं सहकार्य झालेलं आहे. 184 शाळांनी त्याच्यामध्ये भाग घेतला. एवढ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या शुभेच्छासुद्धा मला प्राप्त झाल्या. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. स्पर्धा म्हणजे जय पराजय आला, परंतु मी सर तुम्हाला विनंती करतो की ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांनासुद्धा एक एक बक्षीस आपण त्यांच्या शाळेमध्ये पाठवून द्या, जेणेकरून पार्टिसिपेट करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. गुरुसेवा.
नाही, Gajanan Vidyalay Pat यांचा उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक आलेला आहे. या विद्यार्थ्यांचंही या ठिकाणी बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. साहित्य नंबर 1. आणि या मोठ्या गटातील अंतिम संघ आहे विद्या मंदिर शिराळे, तालुका वैभववाडी, त्यांनी उपस्थित राहायचं आहे. विद्या मंदिर शिराळे, तालुका वैभव.